ख्रिस्त आनसांगहोंग यांच्या पवित्र जन्माच्या एकशे आठव्या वर्धापन दिनानिमित्त परमेश्वराशी संबंधित जीवन या उपदेश शीर्षकांसह आपण परमेश्वराच्या वचनाचा अभ्यास करूया आज मी पिताच्या जन्माच्या अर्थावर चिंतन करू शकलो जर ख्रिस्त आनसांगहोंग या पृथ्वीवर आले नसते तर आपल्याला फक्त गंभीर पापी म्हणून मृत्यूला सामोरे जावे लागले असते तो आला त्याच्या मुलांसाठी वधस्तंभावर त्याचे रक्त सांडले आणि नवीन कराराची घोषणा केली तारणाचा मार्ग उघडला तथापि शत्रू सैतानाने अंधकारमय युगात परमेश्वराच्या जीवनाचे सत्य नष्ट केले कोणीही सत्य पुन्हा स्थापन करू शकले नाही तो येतो तेव्हाच आपण बरोबर आणि चूक यात फरक करू शकतो सर्वांनो जर आपला स्वर्गीय पिता आला नसता तर आपले भविष्य नरकात भयानक शिक्षा झाली असती तथापि जेव्हा तो आला तेव्हा त्याने आपल्याला मार्गदर्शन केले जेणेकरून आपण वेदनादायक नरकात जाऊ नये आणि नवीन कराराच्या शिकवणीद्वारे त्याने स्वर्गाचे वैभवी दार उघडले नाही का जर पिता या पृथ्वीवर आले नसते तर परमेश्वराशी आपले नाते कसे असते ते जल्लाद पापी संबंध असले आणि यांच्यातील असते तथापि तो आला आणि नवीन कराराद्वारे पापांची क्षमा घोषित केली स्वर्गात परतण्याचा मार्ग मोकळा केला यमुना हे खरोखरच आश्चर्यकारक आहे तरीही त्याहूनही आश्चर्यकारक म्हणजे आपण गमावलेली आपली स्वर्गीय माता या पृथ्वीवर आली तथापि मुलांकडे तिला ओळखण्यासाठी डोळे किंवा हृदय नव्हते ज्या मुलांना कोणत्याही शिकवणीद्वारे माता परमेश्वर समजू शकले नाही त्यांच्यासाठी स्वर्गीय पिता या पृथ्वीवर आले आणि त्यांनी आपल्याला बायबलमधील भविष्यवाण्या शिकवल्या आपल्या मुलांना जीवनाच्या झाडाकडे जाण्याचा मार्ग दाखविणारे पिता ख्रिस्त अनसांग होंग नव्हते का एवढेच नाही बायबलमधील सर्व रहस्ये प्रकट करणारे पिता ख्रिस्त अनसांग होंग नव्हते का परमेश्वराने आणि पवित्र आत्म्याच्या नावाने घेण्याची आज्ञा दिली आहे परंतु जगातील सर्व चर्च नावाने विजी पिता पुत्र आणि पवित्र आत्मा ही पदव्या वापरतात पिताच्या युगात योवाच्या नावाने पुत्राच्या युगात येशूच्या नावाने आणि पवित्र आत्म्याच्या युगात ख्रिस्त आन्साधोमच्या नवीन नावाने पूर्ण बाप्तिस्मा घेता यावा यासाठी पिताने आपल्यासाठी गौरवाचे दार उघडले नाही का जेव्हा आपण या गोष्टींवर चिंतन करतो तेव्हा आपल्याला जाणवते की जर पिता आले नसते तर आपल्यासाठी तारण आणि स्वर्ग अशक्य झाले असते योग्यन अध्याय सात मध्ये जसे लिहले है कि त्या दिवशी पुष्कळ जन मला प्रभो प्रभो प्रभु आम्ही तुझा नामवाने संदेश दिला तुझा नामवाने भूते घालवली व तुझा नामवाने पुष्कळ महाकृत्ये केली नाहीत काय तेव्हा येशू त्यांना सांगेल मला तुमची कधीच ओळख न होती अहो अनाचार करणाऱ्यांनो माझ्यापुढे निघून जा आम्ही त्यापैकी एक असतो आपल्याला परमेश्वराची इच्छा किंवा नवीन करार माहीत नसते शेवटच्या काळात संकटे येतील तेव्हा सियोन कुठे आहे आणि आपल्याला कुठे पळून जावे लागेल हे आपल्याला माहीत नसते जग अजूनही अशाच परिस्थितीत आहे म्हणूनच पिता आनसांगहोंग या पृथ्वीवर आले सत्तीस वर्षे सुवार्तेचा मार्ग चालवला आणि आपल्या मुलांना त्यांच्या शिकवणी घोषित करायला शिकवले

आपण ही सुवार्ता संपूर्ण जगाला सांगितली पाहिजे आपण जगातील सर्व लोकांना हे कळवले पाहिजे की। पिता आणि पिताने आपल्या मुलांना शिकवलेल्या नवीन कराराचा मार्ग आपण सर्व मानवजातीला सांगितला पाहिजे पिताने सत्तीस वर्षे सुवार्तेचा प्रचार करत असताना त्यांनी त्यांच्या मुलांसाठी अनेक शिकवणी सोडल्या पिताने जीवनाचे झाड हे सत्य उघ केले आणि अंजिराच्या झाडाचे रहस्य पूर्ण केले पिताच्या आगमनामुळे नवीन कराराच्या सियोनचे काय झाले जे उद्ध्वस्त झाले होते ते पुन्हा बांधले गेले नाही का सर्व लोकांनी ही सुवार्ता जाणून स्वर्गीय पिता ख्रिस्त आंसंग होंग आणि नवीन यरुशलेम स्वर्गीय माता यांना स्वीकारले पाहिजे जने करून आत्मा व वधू यांच्याकडे येण्यासाठी सर्व लोकांसाठी गौरवाचे दार विस्तृतपणे उघडले जाई या नवीन वर्षात ज्या देशांनी व शहरांनी अद्याप सत्य ऐकले नाही त्या सर्वांपर्यंत सुवार्ता पोहोचली पाहिजे जगात कुठेही जेव्हा आपण ख्रिस्त आनसांद म्हणतो तेव्हा ते अरे मी हे सत्य ऐकले आहे असे उत्तर देतील आणि जेव्हा आपण तारणासाठी मातावर विश्वास ठेवावा लागेल म्हणतो तेव्हा ते हरे मी हे ऐकले आहे असे उत्तर देतील मध्ये आपण आपल्या आशा केवळ अस्पष्टपणे धरून ठेवण्यापेक्षा त्या पूर्ण केल्या पाहिजे मानवजातीला वाचवण्यासाठी पिता या पृथ्वीवर आले नव्हते का मग सियोनच्या मुलांनी त्याच्या तारणाच्या कार्यात सहभागी व्हावे हा त्याची मुले असल्याने त्याने आपल्या पापांची क्षमा केली अधिकार परत दिला आणि स्वर्गात राजकीय याजकगण बनवले पिता ख्रिस्त आनसांग होम याच कारणासाठी या पृथ्वीवर आले नव्हते का आजचा दिवस आपल्या सर्व सियोन कुटुंबातील सदस्यांसाठी आणि जगातील सर्व लोकांसाठी खूप आनंदाचा आहे चाम ही एक आनंदी पृथ्वीवर स्वतःचे बलिदान दिले सत्तीस वर्षे त्याने सुवार्तेचे पालन केले कठोर परिश्रमापासून ते त्याच्या मुलांना वाचवण्याच्या कामापर्यंत सर्व काही दुखाने भरलेले होते तरीही तो मानवजातीला शिकवण्यासाठी टप्प्याटप्प्याने दुखाच्या मार्गावर चालला आपण त्याची मुले म्हणून त्या मार्गाचे अनुसरण केले पाहिजे आणि परिश्रमपूर्वक प्रचार केला पाहिजे आपण सियोनला अशा ठिकाणी घडवले पाहिजे जिथे भाऊ आणि बहिणी एकमेकांची काळजी घेतील जसे पिता आणि मातांनी आपल्यावर प्रेम केले आहे मला माहित आहे की तुम्हा सर्वांना कुटुंबे आहे याचा अर्थ काय कुटुंब प्रमुख म्हणून पिताचा दृष्टिकोन आपण पाहूया तुम्हाला असे वाटते का की एका पिताना त्यांच्या मुलांनी दररोज भांडावे असे वाटेल समजा एक भाऊ त्याच्या भावाची निंदा करतो आणि एक बहीण बहेन तिच्या बहिणीची निंदा करते आणि ते दररोज भांडतात आणि एकमेकांची बाजू घेतात कोणत्याही पिताना हे आवडेल का जर तुम्ही असे पिता असाल ज्यांच्याकडे अशी अनेक मुले आहेत तर ते तुमच्यासाठी खूप वेदनादायक असेल जर आपल्याला हे समजले तर आपण पिताचे हृदय जाणले पाहिजे शारीरिक दृष्ट्या आपण वेगवेगळ्या कुटुंबात वेगवेगळ्या प्रदेशात वेगवेगळ्या बोलीभाषेत आणि वेगवेगळ्या दिसण्यात जन्माला आलो तथापि आध्यात्मिक दृष्टिकोनातून आपण सर्व भाऊ आणि बहिणी नाही का आपण भाऊ बहिणी आहोत असे वाटते का जर आपल्याला असे वाटत असेल की आपण भाऊ बहिणी आहोत तर आपण कधीही भांडू नये किंवा एकमेकांशी मतभेद करू आपन एकमेकांशी करू नये नये आपण एकमेकांची निंदा योहान अध्याय तेरामध्ये परमेश्वर आपल्याला एकमेकांवर प्रीती करावी अशी आज्ञा देत नाही का पिता आणि मातांनी नेहमीच त्यांच्या मुलांना यावर जोर दिला आहे येशूने त्याची खोली आणि तीव्रता स्पष्ट केली असे म्हणत की जशी मी तुम्हांवर प्रीती केली तशी तुम्ही करावी परमेश्वराने आपल्यावर कसे प्रेम केले बायबलमध्ये असे लिहिलेले नाही का की त्याने आपल्यावर इतके प्रेम केले की त्याने आपले जीवनही अर्पण केले आपण आपल्या भाऊ बहिणींवर तेवढेच प्रेम केले पाहिजे हे सोपे नाही बरोबर परमेश्वराचा करून, पापी झालो आपण मरणासाठी नियत होतो पण आपल्याला वाचवण्यासाठी परमेश्वर या पृथ्वीवर आला त्याने वधस्तंभावर आपले रक्त सांडले आणि नवीन करार स्थापित केला तथापि सैतानाच्या अडथळ्यामुळे नवीन करार सुमारे एक हजार सहाशे वर्षे नाहीसा झाला स्वर्गात परतण्याचे सर्व मार्ग बंद झाले होते म्हणूनच परमेश्वर पुन्हा या पृथ्वीवर मार्ग उघडण्यासाठी आला जेव्हा जेव्हा मी पिता आणि माता यांच्या प्रेमाचा आणि त्यागाचा विचार करतो तेव्हा मला प्रश्न पडतो की मला कधी अशा जगात परत जायचे आहे का जिथे माझ्या कुशीत भाल्याने गेले होते, माझी निंदा केली गेली होती आणि मला अडवले गेले होते हे अकल्पनीय आहे समजा तुम्ही परदेश दौऱ्यावर होता तिथे तुम्हाला वधस्तंभावर आणि तुमची थट्टा करण्यात आली आणि तुमच्या कुशीत भाल्याने आले। तुम्ही मेला। जर एखाद्या देशात तुम्ही राहत असताना लोकांनी तुमचा अपमान केला असेल आणि छळ केला असेल तर तुम्हाला त्या देशात पुन्हा भेट द्यायला आवडेल का तथापि पिता पुन्हा या पृथ्वीवर आला कारण जर त्याने त्याच्या मुलांना एकटे सोडले तर ते सर्व मरतील जरी त्याच्या दृष्टिकोनातून ही पृथ्वी त्याला जायचे नव्हते तरी तो त्याच्या मुलांना वाचवण्यासाठी दुसऱ्यांदा प्रकट झाला जेव्हा आपण इब्री लोकांस पत्र अध्याय नऊ वचन सत्तावीस आणि अठ्ठावीस वाचतो तेव्हा आपण विचार केला पाहिजे की ते दुसरे आगमन त्याच्या इच्छेमुळे होते की त्याहूनही मोठ्या गोष्टीसाठी होते यावर विचार केल्यास पिताचे प्रेम कधीही क्षुल्लक हे आपल्याला जाणवते मग आपण स्वतःला विचारले पाहिजे आपल्या भाऊ बहिणींसाठी आणि सत्यात येणाऱ्या आणि सर्व पापे काढून टाकणाऱ्या अनेक सदस्यांसाठी मी देखील पितानी त्यांच्या मुलांसाठी केले तसे करू शकतो का मी त्या 같이 काम करू शकेन का सर्वांनी भाऊ बहिणींवरील प्रेमात पितासारखे होऊया सारेम्य 마음도 아버지를 닮고 मधील सर्व भाऊ बहिणींनी पिताच्या पावलावर पाऊल ठेवले पाहिजे हम जेतलका चाहते तरी तातशे आपण अजूनही अपरिपक्व आहोत फळांच्या बाबतीत जेव्हा फळे पूर्णपणे पिकतात तेव्हा त्यांची कापणी करता येते आपण अद्याप परिपूर्ण झालेले नसताना स्वर्गाची आस कशी बाळगू शकतो आजच्या पिताच्या पवित्र जन्मदिनाच्या स्मरणार्थ आयोजित केलेल्या कार्यक्रमाद्वारे सियोनच्या मुलांनी आपल्या भाऊ बहिणींना केवळ आपल्यापेक्षा वेगळ्या स्थितीत उभे असलेले लोक म्हणून समजू नये आपले, कुटुंबातील आपले खरे भाऊ आणि बहिणी आहेत समजून आपण त्यांची काळजी पिता आणि माताच्या हृदयाने घेतली पाहिजे आज तुम्हाला पिताचे मन आनंदित करायचे आहे ना मलाही तेच वाटते आतापासून आपण मानवजातीला जीवनाची सुवार्ता सांगूया ज्याप्रमाणे पिताने आपल्याला जीवनाच्या झाडाकडे जाण्याचा मार्ग दाखवला त्याचप्रमाणे आपण तो सर्वांसोबत वाटून घेऊया आपण सर्वांना शिकवूया की स्वर्गीय माता नवीन यरुशलेम आली आहे आपण त्यांना परमेश्वर आणि आपल्यामधील तुटलेल्या नात्याला पुनर्संचयित करणाऱ्या नवीन कराराचे सत्य सांगूया जेणेकरून आपण येण्याची वाट पाहत काम लवकर पूर्ण करू शकू मला आशा आहे की हा क्षण लवकर येईल जर तुमच्या मनात भाऊ द्वेष असेल किंवा तुमचे एकमेकांशी अस्वस्थ संबंध असतील सर कृपया पिताच्या मनाने हे सोडून द्या पिता माता आमच्यावर मरणापर्यंत प्रेम करतात आणि म्हणाले तुम्ही एकमेकांवर प्रीती करावी जशी मी तुम्हांवर प्रीती केली तशी तुम्हीही एकमेकांवर प्रीती करावी पिता आणि माता या प्रेमळ नात्याला खूप महत्त्व देतात तो चुंबकीय आपण अधिक एकत्रित सुसंवादी आणि विचारशील नम्र आणि एकमेकांची काळजी घेणारे असले पाहिजे 그런 우리의 관계가 돼 있겠습니다 이 शिकवणीतील सर्वात 손스머르니어 भाग कोणता असेल सोप्या भाषेत सांगायचे तर जर आपण फक्त स्वतःला आनंद देणाऱ्या गोष्टींचा पाठलाग केला तर प्रेम कधीही पूर्ण होऊ शकत नाही म्हणून आपण विचारले पाहिजे मी आनंदी आहे पण इतरही आनंदी आहेत का जेव्हा आपण आपल्या सभोवतालच्या लोकांची काळजी घेतो आणि इतरांना स्वतःपेक्षा चांगले मानतो तेव्हा भा भाऊ बहिणींमध्ये गैरसमज होणार नाही आणि एकमेकांबद्दल अविश्वास किंवा असंतोष राहणार नाही आपण एकता आणि प्रेम पूर्ण करू शकू पिताने स्वर्गाचे वैभव सोडून दिले आणि देहधारी होऊन या पृथ्वीवर आले तो मार्ग त्याला नको होता पण तो दुसऱ्यांदा आला नाही का कारण त्याला, त्याला त्याच्या मुलांचा विचार आला होता जे एकटे सोडल्यास मरतील जर आपण बायबल उघडल्यावरच ही शिकवण समझली पण बंद करताना आपण जगाच्या लोकांसारखे वागलो तर ती शिकवण निरर्थक आहे बायबल बंद असो वा उघडे आपण पिता आणि माताच्या शिकवणींना आपल्यात नेहमीच राहू देऊ नये का आज आपण पिताच्या पवित्र जन्माचा एकशे आठव्या वर्धापन दिन साजरा करत आहोत आज एक धन्य दिवस आहे जेवा स्वर्गातील हजारो देवदूतांवर गौरव येतो आणि या पृथ्वीवरील सर्व लोकांमध्ये शांती येते स्वर्गीय पिता या पृथ्वीवर तुमच्या आगमनाबद्दल आम्ही पुन्हा एकदा आभार मानतो हा दिवस एक अतिशय मौल्यवान दिवस आहे जो ख्रिस्ट होम यांच्याशी परमेश्वर आणि त्यांची मुले पिता आणि पुत्र, पुत्री म्हणून पुत्र, आपले नाते स्थापित करतो त्यांच्या सत्तीस वर्षांच्या सुवार्थिक जीवनादरम्यान ते कोरियाच्या सर्वात कठीण आणि वेदनादायक काळात आले त्यांनी कोरियन युद्ध आणि जपानी ताब्यातील छळ सहन केला ते पहिल्या आणि दुसऱ्या महायुद्धात जगले कृपया लक्षात ठेवा की पिता या पृथ्वीवर सर्वात प्रतिकूल परिस्थितीत आला मी आपल्या सर्व स्वर्गीय कुटुंबातील सदस्यांना पिताला हवी असलेली सुवार्ता पूर्ण करण्यासाठी स्वतःला समर्पित करण्याची विनंती करतो। करतोय भविष्यवाणीनुसार ते येऊन त्यांच्या मुलांनी गमावलेले सर्व राज्यासह पुनर्स्थापित करतील नाही का ते आले म्हणून या सर्व गोष्टी शक्य झाल्या आपण हे स्वतःहून करू शकत नाही आपण स्वतःच्या ताकदीने या गोष्टी साध्य करू शकत नाही पिता या पृथ्वीवर आले नवीन कराराची पुनर्स्थापना केली आणि स्वर्गीय माताला आपल्याला प्रकट केले परिणामी पिता आणि माताचे सत्य संपूर्ण जगाला सांगितले जात आहे तथापि आपल्याला अजूनही नवीन कराराच्या अधिक कार्यकर्त्यांची आवश्यकता आहे मला आशा आहे की यावर्षी जगभरातील सर्व लोकांना पिता आणि माताचे गौरव प्रकट होईल याच कारणामुळे स्वर्गीय पिता हा दिवस सर्व मानवजातीसाठी आनंद करण्याचा आणि परमेश्वराचे गौरव करण्याचा दिवस आहे हा एक अतिशय महत्वाचा दिवस आहे जेव्हा मर्त्य पाप्यांना पापांची क्षमा मिळते जेणेकरून ते नीतिमान बनू शकतील ज्या दिवशी अशा गौरवशाली कार्याची आणि गौरवशाली भविष्याची सुरुवात झाली तो आजचा दिवस आहे जेव्हा पिता या पृथ्वीवर आले जेव्हा आपण याचा विचार करतो तेव्हा आपण पिता आणि माताचे हजार वेळा आभार मानले पाहिजे पिताच्या आगमनाने आणखी एक गोष्ट साध्य झाली ती म्हणजे त्यांनी आपल्याला हे जाणवून दिले की आपण एक स्वर्गीय कुटुंब आहोत जर पिता आले नस्ते, तर तुम्ही माताला ओळखले असते का आपण भाऊ भिणी आहोत याची खात्री आपण बाळगू शकलो असतो का हा एक असा अर्थपूर्ण दिवस आहे जेव्हा स्वर्गीय पिताने आपल्याला हे जाणून करून दिले की आपण एक स्वर्गीय परिवार आहोत स्वर्गीय कुटुंबातील सदस्य जगातील लोकांपेक्षा वेगळे असले पाहिजे जर आपण स्वर्गीय संतान आहोत जे स्वर्गात अनंतकालिक जीवन आणि आशीर्वाद उपभोगतील तर आपण पिता आणि मातासारखे असले पाहिजे जेणेकरून पिता आणि माताचे प्रेम सियोन मध्ये ओसंडून वाहे मी तुम्हाला सियोनला असे ठिकाण बनवण्याची विनंती करतो जिथे आनंद आणि गायनवादनाचा ध्वनी कधीही थांबणार नाही या दिवशी जेव्हा स्वर्गीय पिता पृथ्वीवर आले तेव्हा आपण त्याला गौरव आणि आभार मानतो कारण त्याने आपले जीवन आपल्या तारणासाठी समर्पित केले सियोनची सर्व संतान या दृढनिश्चयाने पिताच्या मार्गाचे पालन करतील जर आपल्यात उणीव असेल तर पिता ती भरून काढेल आपण चुका केल्या तर आपल्याला सुधारेल आणि आपल्याला स्वर्गात घेऊन जाईल अशी आशा बाळगून मी आजच्या उपदेशाला समाप्त करू इच्छितो तुमचे खूप खूप आभार